सौ. यास्मिन बसरुद्दीन मणेर यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार सौ. यास्मिन बसरुद्दीन मणेर यांना शैक्षणिक क्षेत्र सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांनी दिले. पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना यास्मिन मणेर यांनी सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खरंच खूप सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
मॅडम, पोलीस ऑफ न्यूज इंडियामध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रथम आपला आमच्या प्रेक्षकांना परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव यास्मिन बसरुद्दीन मणेर. मी शतकोत्तर महोत्सवी वर्ष साजरा करणाऱ्या इचलकरंजीची मातृसंस्था गोविंदराव हायस्कूलमध्ये गेली सत्तावीस वर्ष इंग्रजी या विषयाचं अध्यापन करते.
तुम्हाला अनमोल सहकार्य कोणाकोणाचे लाभले?
मला माझ्या या कामासाठी माझे मिस्टर तसेच माझे सर्व कुटुंबीय, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीनिवासजी बोराशेठजी, चेअरमन कृष्णा बोराशेठजी, मुख्याध्यापक आदरणीय चिंचवाडे सर, उपमुख्याध्यापक सपाटे सर, पर्यवेक्षिका लोटके मॅडम आणि पिष्टे सर आणि सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी या सर्वांचे मला सहकार्य लाभले.
तुमच्या शैक्षणिक कार्याचा आढावा स्पष्ट करा.
मी गेली सत्तावीस वर्ष इंग्रजी या विषयाचं इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंत इंग्रजी विषयाचं अध्यापन करते. त्याशिवाय टिळक महाराष्ट्र विद्यापीठ अंतर्गत होणाऱ्या परीक्षांचं सुद्धा विद्यार्थ्यांना विशेष असं मार्गदर्शन करते. त्याशिवाय इयत्ता दहावीला इंग्रजी या विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स पडावेत किंवा मुलं कशी पास व्हावीत किंवा स्कोरिंग कसं व्हावं यासाठी त्या विषयाचं जादा मार्गदर्शन केलं जातं.
तुम्हाला तुमच्या परिवाराचे अनमोल साथ लाभले याबद्दल मत स्पष्ट करा.
मी बऱ्याच अंशी शाळेमध्ये, त्याशिवाय माझं सामाजिक कार्यामध्ये सुद्धा मी बरीच बिझी असते. पण माझ्या घरची संपूर्ण जबाबदारी माझे पती, माझे सर्व कुटुंबीय हे घेतात. त्यांचं मला अनमोल सहकार्य मिळतं, म्हणूनच मी माझ्या क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये परिपूर्ण आहे.
तुमचं सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्याबरोबर सामाजिक कार्य सुद्धा आहे असे आम्हाला निदर्शनास आले आहे. ते पण एक दोन मिनिटं स्पष्ट करा.
मी शैक्षणिक क्षेत्राबरोबरच रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या माध्यमातून अनेक सामाजिक क्षेत्रात सुद्धा माझा सक्रिय सहभाग असतो. समाजातील गरजू लोकांना मदत करणं, विशेषतः ज्या शाळा अजूनही म्हणजे मागासलेल्या आहेत त्यांची भौतिक परिस्थिती सुधारावी, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी भरपूर शैक्षणिक सुविधा बऱ्याच शाळेमध्ये मी पुरवलेल्या आहेत. रोटरी क्लब ऑफ अत्तिगरेच्या दोन हजार बावीस तेवीस साली मी प्रेसिडेंट म्हणून काम केलेलं आहे. त्यासाठी मला बेस्ट प्रेसिडेंट हा सुद्धा अवॉर्ड मिळाला. दोन हजार एकोणीसपासून रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी सेंट्रलची सुद्धा मी ॲज प्रेसिडेंट आणि चेअरमन म्हणून काम करते. या दोन्हीसाठी सुद्धा मला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. गेल्या माझ्या बावीस तेवीस वर्षामध्ये मी प्रेसिडेंट असताना क्लबला एकूण सतरा पुरस्कार मिळालेले आहेत. याचा मला अभिमान आहे. मी माझ्या क्षेत्रामध्ये जास्त वेळ, सामाजिक क्षेत्रामध्ये जास्त वेळ देण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि त्यातून मिळणारं जे समाधान आहे ते वेगळंच आहे.
मॅडम, तुमचं आदर्शवत शैक्षणिक कार्य आणि सामाजिक कार्य असेच उंच भरारी घेऊन भरीव कामगिरी करत राहा. भावी वाटचालीला तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.